नमस्कार मंडळी, तर सध्या भाजी मार्केटमध्ये मक्याचे कणसं आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात आणि स्वस्तही आहेत. तर याच मक्याच्या कणसांपासून म्हणजे दाणे काढून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तर आजच्या व्हिडिओत मी मक्याच्या दाण्यांपासून चार पदार्थ कसे बनवायचे ते शेअर केले आहेत. अगदी साधे सोपे आहेत. सगळ्यात पहिला पदार्थ आहे कॉर्न चाट. तर त्यासाठी मी इथे तवा अगदी व्यवस्थित तापवून घेतला आहे आणि तापलेल्या तव्यावर आता एक वाटी मक्याचे दाणे टाकून घ्यायचे आहेत. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे हे दाणे आणि मग टाकायचे आहेत. त्यानंतर अगदी पाव चमचा तेल टाकायचं आहे. खूप जास्तही तेलाचा वापर नाही करायचा. आणि आता हे मक्याचे दाणे तीन ते चार मिनिट मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. ते भाजताना थोडंसं मीठ टाकायचं आहे पाव चमचा, कारण भाजताना या दाण्यांना छान मीठ लागेल आणि यामुळे टेस्टही छान लागते. तर इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि आता छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी लगेच भाजले जातात हे दाणे, खूप काही वेळ नाही लागत. तर तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटात मस्त असे भाजले गेलेत. आता हे भाजलेले दाणे एका मोठ्या वाटीत काढून घ्यायचे. अगदी पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे बरं का. मुलांनी काही खायला मागितलं तर आपण पटकन बनवून देऊ शकतो. तर भाजलेले दाणे वाटीत काढून घेतलेत. पाव चमचा लाल तिखट टाकला आहे आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घेतला आहे. चाट मसाला तुमच्याकडे जर असेल तर टाका, नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबूचा रसही पिळू शकतात. आणि अगदी दोन चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण आधीही आपण मीठ वापरलेलं आहे. सर्व अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण सर्व करू. तर एका डिशमध्ये मी भाजलेले मक्याचे दाणे सर्व साहित्य टाकून मिक्स करून त्या डिशमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर वरून आता थोडासा बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि बारीक कापलेला टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. यामुळे खूप छान लागतं बरं का हे मका चाट. आणि भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. तर अगदी छान डेकोरेट केलेली ही डिश जर लहान मुलांच्या समोर गेली तर ते अगदी आवडीने खातील. आणि मका अगदी पौष्टिक आहे, प्रत्येकाने खायलाच हवा. तर अशा प्रकारे अगदी झटपट साधे सोपे असे कॉर्न चाट तयार झाले. अगदी कमीत कमी साहित्यात आपण ते बनवलेले आहे. पुढचा पदार्थ आहे कॉर्न फ्राईड राईस. अगदी साधा सोपा आहे. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आलं आणि लसूण अगदी बारीक कापून घेतलेला होता तेही टाकून घेतलं आहे. आलं आणि लसूण तेलात अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. यामुळे या फ्राईड राईसला खूप छान चव येते. आणि त्यानंतर आता एक वाटी मक्याचे दाणे टाकून घ्यायचे आहेत. हे उकडलेले वगैरे काही नाही, कच्चेच दाणे वापरलेले आहेत मी. उकडल्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की त्याच्यातले सगळे जीवनसत्व निघून जातात, म्हणून मी मक्याचे दाणे शक्यतो उकडत नाही, असेच तेलामध्ये तळून घेते किंवा भाजून घेते.
तर एक ते दीड मिनिट झाकण ठेवून मक्याचे दाणे तेलामध्ये मस्त असे परतून झालेत. लगेच शिजतात हे दाणे, खूप वेळ नाही लागत. त्यानंतर तीन मिरच्या मी उभ्या कापून टाकून घेतल्या आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदाही उभा कापलेला होता, तोही टाकला आहे. अगदी एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे, खूपही जास्त नाही परतवायचा. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्तही मिठाचा वापर नाही करायचा. आणि हा कांदा थोडा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अगदी एखाद मिनिट परतून झालेला आहे कांदा. त्यानंतर आता यामध्ये जी बारीक कापून घेतलेली शिमला मिरची होती तीही टाकून घ्यायची आहे. आणि कोबी मी अशा प्रकारे अगदी बारीक कापून घेतला आहे उभा, तोही टाकून घ्यायचा आहे. थोडासा कोबी मी काढून ठेवला आहे कच्चाच, कारण माझ्या मुलांना कच्चा कोबी खूप आवडतो. तर कोबी आपल्याला फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे, जास्त नाही शिजवायचा. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे कोबी टाकून. शिमला मिरची आणि कोबी शिजायला खूप वेळ नाही लागत. तर इथे अगदी अर्धा मिनिट मी परतून घेतलं आहे फक्त. त्यानंतर फ्राईड राईस मसाला घेतला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला खूप जास्त मसाल्यांचा वापर नाही करायचा. तर फ्राईड राईस मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि त्यानंतर शिजलेला भात टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर संध्याकाळी बनवत असाल ही रेसिपी तर सकाळचा उरलेला भातही वापरू शकतात. तर भात टाकून घेतला आहे, वरतूनही थोडासा फ्राईड राईस मसाला टाकून घ्यायचा आहे. मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तोही या भातामध्ये छान लागतो, म्हणून एक ते दोन मिरची नक्की टाका. तर मसाला टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त मसालेही आपल्याला यामध्ये वापरायची गरज नाही. आणि भात शिजवताना आपण मिठाचा वापर केलेलाच असतो, त्यामुळे जास्त मिठाचा वापरही करायचा नाही आहे. तर व्यवस्थित मिक्स करून अगदी एक ते दोन मिनिट फक्त झाकण ठेवून वाफ आणून घ्यायची आपल्याला. तर इथे एक ते दोन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामुळे या भाताला खूप छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना अगदी झटपट तयार होणारा कॉर्न फ्राईड राईस. आणि मक्याचे दाणे खाताना जे मध्ये येतात दातामध्ये खूप छान लागतात. हां, एकदा ट्राय करून बघा. तुम्ही शक्यतो ही रेसिपी केलेलीच नसेल तर एकदा करूनच बघा. तर इथे आता कॉर्न फ्राईड राईस तयार आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेतला आहे. अगदी झटपट टेस्टी आणि पौष्टिक असा हा फ्राईड राईस तयार होतो. तर मस्त झणझणीत असा कॉर्न फ्राईड राईस तयार आहे. वरून मी थोडीशी बारीक कापून घेतलेली कोबी आणि कोथिंबीर टाकून घेतला आहे. तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढची रेसिपी आहे कॉर्न पराठा. अगदी साधा सोपा पटकन तयार होणारा. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी आणि त्यामध्ये एक वाटी मक्याचे दाणे टाकून घेतले आहेत. प्रत्येक रेसिपीत मक्याचे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आधी. तीन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. दोन ते तीन आल्याचे लहान तुकडे टाकून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि पाण्याचा वापर न करता छान पेस्ट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. तर इथे अगदी छान अशी पेस्ट तयार झाली आहे.
त्यानंतर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पिठाचा वापर करू शकता. एक चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट टाकलं आहे. इथे आपण हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे, म्हणून मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. पाव चमचा हळद आणि पाव चमचा ओवा हातावर क्रश करून टाकून घेतले आहेत. दीड चमचा सफेद तिळाचाही वापर केला आहे मी इथे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर आता बारीक कापून टाकून घ्यायची. तुम्ही हवं तर कोथिंबीर आपण जेव्हा मक्याचे दाणे बारीक केले त्याच्यातही टाकू शकतात किंवा अशी टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेली मक्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लगेच आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा, या ओलसरपणामध्येच आपल्याला हे कणिक छान भिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी वापरू शकतात. तर इथे मी एक ते दीड पळी तेलाचं मोहन टाकून घेतलं आहे. यामुळे हे पराठे अगदी छान मऊ खुसखुशीत येतात, म्हणून तेल नक्की टाका. तर सर्व आता अगदी व्यवस्थित मिक्स करून छान घट्टसर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जसं कणिक भिजवतो तसाच भिजवायचा आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. तर इथे आता मी थोडंसं पाणी वाटत होतं टाकावं असं, म्हणून थोडं पाणी टाकून छान घट्टसर गोळा भिजवून घेतला आहे. दहा मिनिट झाकण ठेवायचं आहे, छान मुरेल तोपर्यंत. आणि त्यानंतर आता पोळपाटला थोडंसं तेल लावून भिजवलेला गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. एका साईडला तवाही तापायला ठेवायचा आहे. तर आता हे पीठ अगदी मस्त असं मळून झालं आहे, छान मळून घेतलं आहे मी, त्यामुळे अगदी छान मऊ झालं आहे. त्याच्यातलाच एक छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे, कोरडं कणिक लावून अगदी मस्त छोटासा असं लाटून घ्यायचा आहे पुरीच्या आकारा एवढा. आणि त्यानंतर सर्व साईडने अगदी व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आपण चपातीचा जसा उंडा बनवतो तसाच उंडा बनवून घ्यायचा आहे. तर फोल्ड करून घेतलं आहे, परत मी तेल लावून फोल्ड केलं आहे, तर त्रिकोणी आकार तयार झाला आहे. तुम्ही हवं तर हा पराठा त्रिकोणी आकारातही लाटू शकतात. इथे मी गोलच लाटते. तर अगदी जाडसर असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूपही जाडसर नाही ठेवायचा आणि खूप पातळही नाही करायचा. तर पराठा मस्त तयार झाला आहे. तवाही छान तापलेला आहे. तर तापलेल्या तव्यावर आता लाटून घेतलेला पराठा टाकून घेतला आहे. साईड चेंज केली आणि त्यानंतर आता दोन्ही साईडला मस्त असं साजूक तूप लावून छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट लागते बरं का. तुम्ही हा पराठा ट्राय करूनच बघा. तुम्ही हा पराठा मुलांना टिफिनलाही देऊ शकतात किंवा सकाळी नाश्त्याला बनवू शकतात किंवा संध्याकाळी मुलं चार वाजता काहीतरी खायला मागतात तेव्हाही हा पराठा तुम्ही त्यांना बनवून देऊ शकतात. तर राहिलेल्या पिठाचे मी आता पराठे करून घेते. अगदी झटपट तयार होणारा हा प्रकार आहे. मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात. तेलाचं मोहन टाकलेलं असल्यामुळे भरपूर वेळ मऊसूत असे राहतात आणि खूप छान टेस्ट लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे कॉर्न rice. अगदी छान झटपट आणि चमचमीत असा बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकर तापायला ठेवला आहे आणि त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकलं आहे.
पाव वाटी शेंगदाणे टाकून घेतले आणि हे शेंगदाणे तेलात मस्त असे तळून घ्यायचे. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरा आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आणि त्यानंतर इथे आता मी दोन ते तीन हिरव्या मिरच्यामध्ये कापून घेतल्या आहे. थोडंसं आलं आणि थोडा लसूणही बारीक कापून घेतला आहे, तेही टाकून घेतलं आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून घेतले तेही टाकलेत आणि एक बटाटा साल काढून कापून घेतला होता तोही टाकून घेतला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं सर्व. अगदी दोन ते अडीच मिनिट परतून झालं की बारीक कापलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. असेल तर टाका टोमॅटो, नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर इथे एक वाटी मी मक्याचे दाणे कणसाचे काढून स्वच्छ धुवून घेतले, ते दाणे टाकून घेतले. आणि इथे आता एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतली, तेही टाकलं आहे. सर्व मसाले टाकून अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी एक वाटी तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून घेतले तीन ते चार पाण्याने आणि पाणी निथळून घेतलं आहे. ते तांदूळ कुकरमध्ये टाकून घ्यायचे. या खिचडीला आपल्याला कुठलीही डाळ टाकायची गरज नाही, कारण आपण यामध्ये मक्याचे दाणे वापरले आहेत. हवं तर तुम्ही तुरीची डाळही टाकू शकता. तांदूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची, यामुळे या खिचडीला छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता या खिचडीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर सर्व व्यवस्थित परतून झालं की इथे मी एक वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी दीड ग्लास पाण्याचा वापर करते. तुम्ही तांदूळ कुठला घेतला आहे त्या अंदाजाने पाण्याचा वापर कमी जास्त करू शकतात. तर इथे आता मी पाणी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि गरम पाणी वापरलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकतात लगेच फोडणी उकळायला सुरुवात झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा एक शिट्टी केली तरी चालेल. आणि पूर्णपणे कुकर गार झाल्यावरच उघडायचं आहे. तर इथे आता कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यात, पूर्ण हवा गार झालेली आहे. कुकर पूर्ण गार झाल्यावरच मी उघडलेला आहे. तर मस्त झणझणीत अशी कॉर्न खिचडी तयार झाली आहे. तर बऱ्याचदा आपण साधी खिचडी करतो, तर अशा प्रकारे जरा वेगळ्या पद्धतीने तुम्ही मक्याचे दाणे टाकून खिचडी बनवा, खूप छान टेस्ट लागते. तर इथे आता मी गरमागरम अशी खिचडी सर्व करून घेते. गरमागरम खिचडी आणि त्यावर थोडंसं तूप टाकून खाल्लं की खूप छान चव लागते. तर एकदा ही मक्याचे दाणे टाकून केलेली कॉर्न खिचडी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजच्या सर्व रेसिपी तयार आहेत. या सर्व रेसिपींपैकी तुम्हाला मक्याच्या दाण्यांची कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजच्या या मक्याच्या दाण्यांपासून बनवलेल्या चार रेसिपींपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त रेसिपी कोणती आवडली ते मला नक्की सांगा. आणि आजचा video आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.